धर्मवीर दोन या चित्रपटामध्ये एक खूप मोठी चूक जी आहे समोर आलेली आहे. म्हणजे वेगवेगळे you net use करणारे ऑनलाईन जे लोक असतात, नेटकरी म्हणतात ज्यांना की, त्यांनी देखील ही चूक जी आहे ती बघितलेली आहे. तर ही काय चूक आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूया. तर बघा, काही दिवसांपूर्वी या चित्रपटाचा टीझर रिलीज झाला होता आणि टीझरला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद जे आहे ते दिला होता. परंतु या टीझरमध्ये एक सीन होता बघा, ज्या सीनमध्ये आनंद दिघे आणि त्यासोबत वेगळ्या वेगळ्या खूप साऱ्या स्त्री ज्या आहेत त्या ट्रेनच्या पटरीच्या बाजूने चालत होत्या. परंतु या सीनमध्ये चूक अशी होती की या सीनमध्ये दाखवली जी ट्रेन आहे बघा, ती दोन हजार जवळपास चौदा पंधरा साली आली होती. मुंबईत जुन्या डी सी लोकल तेव्हा धावत होत्या, चॉकलेटी आणि क्रीम कलरच्या अशा डी सी ज्या आहेत तेव्हा धावत होत्या, परंतु पिवळ्या आणि निळ्या रंगाची लोकल तेव्हा नव्हतीच. याचा अर्थ की आनंद दिघेच्या काळामध्ये जी जी ट्रेन दाखवण्यात आलेली आहे ती ट्रेन नव्हतीच आणि ती जी आहे टीजरमध्ये दाखवण्यात आलेली आहे. तर अशी ही चूक आहे बघा. तुम्ही देखील ऑब्झर्व केली का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पण छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या होतच राहतात बघा, एवढं काही विचार करायची गोष्टी नसती. आणि दुसरीकडे जर सांगायला गेलं तर प्रेक्षकांना या चित्रपटाची खूप उत्सुकता लागलेली आहे. मीही या चित्रपटाची वाट बघत आहे. नक्कीच हा चित्रपट जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस आता लवकरच येणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.